नाही प्रचंड उत्साहात राधानगरीचा मेळावा झाला कारण की आजच्या उपस्थितीवरून आणि काँग्रेस किती जिवंत आहे स्वर्गीय पी एन साहेबांनी या तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्यांच्या पाश्चात काँग्रेसचा कार्यकर्ता आहे हे दाखवून दिला आजच्या मेळाव्यात साहेब आघाडी शिवाय लढायची आपण तयारी दाखवली नाही शेवटी प्रत्येक पक्षाची इच्छा स्वतःचा पक्ष आहे मी जिल्ह मी काँग्रेसचा नेता आहे माझी अपेक्षा असणार काँग्रेस वाढली पाहिजे काँग्रेसचे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत आणि म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये शक्य होईल तिथं तिथं आम्ही या ठिकाणी लढू जिथे आघाडी शक्य होईल तिथे आघाडी करू मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत कार्यकर्त्यांना आपण काय झालं नाही मग आम्ही सांगितल्याप्रमाणे मतदार यादीवर लक्ष ठेवणे लोकांच्या पर्यंत पोचणं जे भ्रष्ट सरकार आता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला वाली नाही अशी अवस्था आहे बेरोजगारी वाढत चाललेली आहे महागाई वाढत चाललेली आहे एजी कनेक्शन आम्हाला मिळत नाही अशी अवस्था शेतकऱ्याचे म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत जाऊ किंवा जावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे दिवाळीची फटाकी आता फुटलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता काय तुमचे फटाके फुटणार आहेत नाही आता सुरुवात आहे दिवाळी चालू झालेली आहे आता हे सुरूच राहणार जानेवारी पर्यंत